नागभीड तालुक्यातील तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्रातील आलेवाही परिसरात एक मोठी दुर्घटना टळली. गोसीखुर्द कालव्यात पडलेल्या दोन रानगव्यांना वनविभाग आणि स्वाब संस्थेच्या रेस्क्यू टीमने नऊ तासांच्या अथक परिश्रमानंतर सुखरूप बाहेर काढले. उचराळा खरकाळा परिसरातील कालव्यात अंदाजे चार ते पाच वर्ष वयाचे दोन रानगवे पडल्याचे शेतकऱ्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तातडीने याची माहिती स्वाब संस्था व वनविभागाला दिली. सकाळी अकरा वाजता सुरू झालेली ही बचाव मोहीम रात्री आठ वाजेपर्यंत चालली. उपवनसंरक्षक यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक वनसंरक्षक आणि स्वाब बचाव दलाचे प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबविण्यात आली. कालव्यात दोर आणि जाळे टाकून रानगव्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. ताडोबाचे पशुवैद्यकीय अधिकारी यांनी रानगव्यांची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर सोडण्यात आले. दोन्ही रानगव्यांनी जंगलाच्या दिशेने धाव घेतली. या मोहिमेत वनकर्मचारी आणि स्वाबच्या सदस्यांनी मोलाची भूमिका बजावली. कालव्यावर वन्यजीवांच्या वावरासाठी ठराविक अंतरावर पूल आणि बाहेर पडण्यासाठी पायऱ्याची सोय करणे आवश्यक आहे, अशी मागणी या निमित्ताने वन्यजीव प्रेमींकडून होत आहे.
गोसेखुर्द कालवा जो सिंदेवाही नागभीड तळोधी वन परिक्षेत्रातून गेला आहे, हा कालवा वन्यजीवांसाठी धोकादायक आहे. हा कालवा अ, ज्या पद्धतीने बनवण्यात आला तो जंगलामधून बंद यानी की अंडरग्राऊंड असायला पाहिजे होता, मात्र तसा नसल्यामुळे तळोधी वन परिक्षेत्रामध्ये आजपर्यंत कित्येक रानगवे, सांबर, चितळे, निलगाई, रानटी डुकरे पडलेली आहेत. मात्र प्रवाह नसल्यामुळे, प्रवाहित नसल्यामुळे यांना आपण जिवंत सुरक्षितपणे बाहेर काढलेला आहे. मात्र जेव्हा येथून नऊ ते दहा फूट पाणी वाहील तेव्हा मात्र नक्कीच रानगवेसारख्या मोठ्या कोणत्याही वन्यजीवांचा मृत्यू होणारच. त्यामुळे आम्ही आणि प्रसारमाध्यमांनी वारंवार या कालव्यावरून ओव्हरब्रिज बनवणे किंवा या कालव्याला अंडरग्राऊंड अंडरग्राऊंड करण्याची मागणी केलेली आहे. मात्र गोसेखुर्द प्रकल्प अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे समोरील ही जीवितहानी टाळता येणार नाही, याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.